श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, आज मी तुम्हाला इंदोरमध्ये राहणाऱ्या स्वामींच्या परमभक्त ताई सौ वैशाली गुरव या स्वामीभक्त ताईंचा अत्यंत रोमांचक, अंगावर शहारे आणणारा, तारक मंत्राची प्रचिती देणारा एक दिव्य अनुभव सांगणार आहे. आपण सगळे स्वामी भक्त नित्यसेवेमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करत असताना तारक मंत्र आवर्जून म्हणतो. हाच तारक मंत्र भक्तांच्या नशिबाचे फासे कसे बदलवून टाकतो हे दर्शवणारा आजचा हा सर्वात सुंदर अनुभव ऐकूयात आपण या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ महाराजांना माझं त्रिवार वंदन. मी सौ वैशाली. खरं तर मी खूप मोठी स्वामी भक्त किंवा असंख्य वर्षांपासून स्वामी सेवा असं काहीच नाही, मात्र स्वामी सेवा माझ्या नशिबात आली आणि माझ्या नशिबाची रेषा ही पूर्णपणे बदलून गेली. खरं तर मला दोन मुलं आणि माझी दोनही मुलं लहान असताना त्यांचे वडील म्हणजे माझे पती हे निधन पावले. तिथून मी एकटीनेच माझ्या दोनही मुलांचा सांभाळ केला. मुलगी छोटी तर मुलगा मोठा होता. मुलाने लहानपणापासूनच डॉक्टर होण्याचं स्वप्न पाहिलं, कारण त्याचं हे स्वप्न त्याच्या बापांचं स्वप्न होतं आणि आपल्या बापाचं स्वप्न पूर्ण करावं हे नेहमीच माझ्या मुलाला वाटायचं. त्यासाठी तो खूप प्रयत्न करायचा. तो नीटची तयारी करत होता. खरं तर बारावीला त्याला अठ्ठ्याऐंशी पर्सेंटेज मिळाले, मात्र नीटमध्ये त्याचे सिलेक्शन होत नव्हते. तब्बल दोन वेळा नीटची एक्झाम दिली, मात्र कुठेच चांगले मार्क्स येत नव्हते. आता शेजारचे पाजारचे आणि जवळचे लोक हसू लागले, तो डॉक्टर होण्याच्या लायकीचा नाही, त्यामुळे हे स्वप्न तुम्ही इथेच संपवा असे आम्हाला सल्ले येऊ लागले.
मात्र माझा मुलगा जिद्दी होता आणि तो त्याचे स्वप्न बाजूला ठेवत नव्हता. तिसऱ्यांदासुद्धा त्याने नीटची तयारी केली, तिसऱ्यांदासुद्धा त्याने नीटची एक्झाम दिली. मात्र यावेळेस पेपर इतका कठीण होता की अक्षरशः पेपर दिल्यानंतर माझा मुलगा बेशुद्ध पडला. एक्झाम पूर्ण झाली, रिझल्ट आला आणि यावेळेस माझ्या मुलाला अत्यंत कमी मार्क्स होते. शेवटी मी सुद्धा त्याला सांगितले, तीन वर्ष फुकट गेली, जर ते स्वप्न पूर्णच होणार नसेल तर मागे लागून काहीच उपयोग नाही. तू दुसरा काहीतरी कर आणि कुठेतरी कामाला लाग. माझ्या मुलाने सुद्धा ते ऐकले, कारण तीन वेळा इतका प्रयत्न करूनही आणि इतकी तयारी करूनही नशीब साथ देत नव्हते. शेवटी त्यालाही हरल्यासारखे वाटले आणि त्यातनी त्याचे स्वप्न तिथेच संपवले. मात्र त्याचं दुसऱ्या अभ्यासातही लक्ष लागेना. हे सगळं काही मी माझ्या डोळ्यांनी बघत होते. आता यावरती काय पर्याय किंवा काय मार्ग मला काहीच कळेना. अशातच अचानक एके दिवशी यूट्यूबवरती मी गाणी ऐकत असताना माझ्या मोबाईलला तारक मंत्र लागला. मला सवय होती की मी दैवी भक्तीची गाणी ही रोज सकाळी घरामध्ये लावायचे आणि त्यानंतर दिनचर्याची सुरुवात करायचे. माझे कामही त्यातच व्हायची. त्या दिवशी अशीच भक्तिगीतं लागली आणि शेवटी तारक मंत्र लागला. हा मंत्र मी ऐकला आणि माझ्या मनाला कुठेतरी काहीतरी आधार मिळाला. त्यानंतर मी जवळपास आठ दिवस दररोज हा मंत्र ऐकायचे आणि माझ्या घरात अत्यंत प्रसन्न वाटायचे. आता तारक मंत्र ऐकल्यासोबत तिथे स्वामींची माहिती येऊ लागली, स्वामींचे अनुभव ऐकायला येऊ लागले आणि तेव्हा कळाले की अक्कलकोटचे स्वामी महाराज हे साक्षात आहेत. असंख्य लोकांचे चमत्कार पाहून माझ्याही आयुष्यात महाराज चमत्कार घडवतील असे मला वाटून गेले. आमच्याच घरापासून अगदी सात किलोमीटरवर एक स्वामींचा मठ आहे आणि त्या गुरुवारी अचानक स्वामींच्या मठात जाणे झाले. मी माझ्या दोनही मुलांना घेऊन स्वामींच्या मठात गेले. स्वामींना नमस्कार केला आणि तिथे स्वामींची जी विभूती होती ती मी माझ्या मुलांच्या कपाळाला लावली. तिथून परतत असताना तिथल्या गुरुजींनी मला आवाज दिला. माझ्या हातात एक गुलाबाचं फूल दिलं, एक चाफ्याचं फूल दिलं आणि एक लाडू दिला आणि मला म्हणाले, सर्व इच्छा पूर्ण हा. मी त्यांच्याकडे दोन मिनिटं बघत बसले, कारण मठात त्या दिवशी बरीच गर्दी होती, बरीच लोकं दर्शनासाठी येत होती.
आणि इतकी लोकं दर्शनासाठी येत असताना त्यांच्या हातावर मात्र महाराज काहीच ठेवत नव्हते, पण माझ्या हातावर त्यांनी ही फुलं ठेवली. माझ्या मनात आनंद झाला. कुठेतरी मला त्यावेळेस पहिल्यांदा स्वामींचा चमत्कारच पाहायला मिळाला. जणू काही स्वामींनी बोलावले आणि आशीर्वाद दिले असेच वाटले. तिथून जात असताना मी तिथल्या गुरुजींना सहज म्हटले, गुरुजी, माझी एकच इच्छा आहे, माझ्या मुलाला एका परीक्षेत यशाची प्राप्ती व्हावी. तेव्हा गुरुजींनी मला सांगितले, दररोज स्वामींच्या फोटोसमोर बस, अकरा वेळा तारक मंत्र म्हण आणि हे तारक तीर्थ तुझ्या मुलाला प्यायला दे. तिथेच मठात स्वामींचे छान फोटो विकायला होते. मी तिथून एक फोटो आणि एक मूर्तीसुद्धा घरी आणली. त्या गुरुवारी स्वामींची मूर्ती आणि फोटो मी देवघरात ठेवला आणि तिथून त्याच दिवसापासून मी तारक तीर्थ बनवायला सुरुवात केली. मुलाला म्हटले, आता आपण स्वामींचा चमत्कार बघूयात. स्वामी इतक्या लोकांच्या आयुष्यात कसे चमत्कार बघतात ते आपणही जाणून घेऊयात. तू आता दररोज अभ्यास कर, मी तुला सकाळ संध्याकाळ तारक तीर्थ देईल. तू स्वामींचं नामस्मरण कर आणि तुझे पेपर सोडव. ठरल्याप्रमाणे त्या गुरुवारपासूनच जवळपास एक वर्षभर मी माझ्या मुलाला दररोज तारक तीर्थ देत होते. शेवटी पुन्हा एक्झामची वेळ आली. माझ्या मुलाने एक्झाम दिली. तो रोज स्वामीचं स्मरण करायचा आणि त्यासोबत तेवढा अभ्यासही करायचा. तुम्हाला सांगते, तीन वेळा जिथे माझ्या मुलाला दीडशे मार्कसुद्धा पडत नव्हते, तिथे यावेळेस नीटमध्ये माझ्या मुलाला साडेसहाशे मार्क पडले आणि त्याचा एम बी बी एसला नंबर लागला. शेवटी स्वामींनी आमचे स्वप्न पूर्ण केले. जे इतकी वर्ष जमले नाही ते स्वामींनी अगदी एका वर्षात करून दाखवले. ते आमच्या आयुष्यात कधीही न विसरणारी प्रचिती. ज्या दिवशी माझ्या मुलाचा निकाल होता त्या दिवशी पहाटे साडेपाच वाजता माझ्या मुलाला स्वप्नात स्वामी दिसले आणि ते आमच्या दरवाजावर आलेले आहेत असे त्याला वाटले. त्याने साडेपाच वाजता मला आवाज दिला, आई, आपल्या दारात स्वामी आलेत. मी त्याला म्हटले, अरे, अशी स्वप्न पडतात, तू झोप, निश्चिंत राहा. पण पुन्हा त्यांनी मला उठवले, आई, दरवाजा उघड. शेवटी मी आणि तो हॉलकडे गेलो, दरवाजा उघडला. तुम्हाला सांगते, जसा दरवाजा आम्ही उघडला तसं आमच्या दाराच्या बाहेर एक छोटंसं खेकडं होतं. हे खेकडं खरं तर कुठून आलं, काय आलं आम्हाला काहीच कळेना. पण दारात हा छोटासा खेकडा बघून आम्ही दोघेही थक्क झालो.
तो खेकडा आम्हाला एक पाच मिनटे तिथे दिसला आणि पाच मिनिटांनंतर तो मात्र तिथून गायब झाला. तो गेल्यानंतर ज्या भागात तो होता तिथे एक सुगंध होता. तो सुगंध चंदनाचा होता. आणि आम्ही त्याच्यानंतर अकरा वाजता मठात गेलो, ब्राह्मणांना सांगितले आणि तेव्हा त्यांनी आम्हाला सांगितले ते स्वामीच होते जे तुम्हाला आशीर्वाद द्यायला आले. अकरा वाजता बरोबर आम्ही मठातून घरी आलो आणि बरोबर दुपारी दीड वाजता रिझल्ट लागला, ज्यात माझा मुलगा पास झाला. म्हणजे हा किती मोठा चमत्कार की स्वामींनी आशीर्वादही दिले, स्वामी स्वतः भेटले आणि त्यांनी माझ्या मुलाचे भविष्य घडवले. ताई म्हणतात, त्यानंतर माझ्या मुलाचे शिक्षण सुरू झाले. चांगल्या कॉलेजला त्याचा नंबर लागला आणि आज तो उत्तम डॉक्टर आहे. तिथून आम्हाला प्रत्येक गोष्टीत यश मिळत गेलं, भरभराट होत गेली आणि सदैव आमच्या पाठीशी स्वामींची कृपा राहिली. खरंच अचानक लागलेला तो तारक मंत्र, त्यानंतर तारक मंत्राची लाव निर्माण झालेली आवड, त्यानंतर स्वामींचा मठ, तारक तीर्थ, हे सगळं काही योगायोगाने आमच्या आयुष्यात आलं आणि आमचं आयुष्य बदलून गेलं. ते म्हणतात ना, स्वामी नशिबात यायला नशीब मोठे लागतात. खरंच आज भाग्य वाटते की इतके मोठे नशीब आमचे आहेत. स्वामींकडे एकच प्रार्थना आहे, स्वामी आयुष्यभर तुमची शक्ती आमच्या पाठीशी राहू द्या, तुमची भक्ती करण्याचं सामर्थ्य आम्हाला जन्मोजन्मी मिळू द्या. ताई म्हणतात, मी दररोज सकाळ आणि संध्याकाळ तारक मंत्र म्हणत असताना माझा उजवा हात हा त्या ग्लासवर ठेवायचे, पण त्या ग्लासमध्ये आवर्जून मी एक हिरव्या वेलचीचा दोडाही टाकायचे. कारण त्या ब्राह्मणाने हे गुपित मला सांगितलेलं की हिरवी इलायची बुधग्रहाशी निगडीत असते आणि जेव्हा हिरवी इलायची आपण ग्रहण करतो तेव्हा बुधग्रहाची आपल्याशी युती होते. जेव्हा बुधग्रहाची युती होते तेव्हा आपली स्मरणशक्ती वाढत जाते, निर्णय क्षमता योग्य होते आणि प्रत्येक निर्णय अचूक होऊन आपल्याला शिक्षणात प्रगती मिळते. त्यामुळे मी हिरव्या वेलचीचा दोडा टाकून तेच तारक तीर्थ मी मुलाला द्यायचे आणि तो पूर्ण हिरवा वेलदोडा मी त्याला ग्रहण करायला लावायचे. ताई म्हणतात, तुमचीही मुलं शिक्षण घेत असतील आणि तुम्हीही जर असं काही करत असाल तर आवर्जून तारक तीर्थात हिरव्या वेलचीचा दोडा टाका आणि तेच तारक तीर्थ तुमच्या मुलांना द्या, प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही. श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, खरंच ताईंचा हा अनुभव छान होता. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला कमेंट करा. तुमचेही असे अनुभव असतील तर शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.